बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा मविआच्या आणि महायुतीच्या आंदोलनाला सुरुवात होती आहे. एकाच ठिकाणी महायुती आणि मविआचं आंदोलन होते. थेट जाऊयात.
आंदोलन हे करण्यात येणार आहे आणि महाविकास आघाडीला उत्तर देणार आहेत. आपल्याबरोबर Prasad Lad आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. आज आंदोलनामधून आंदोलनातून उत्तर देणार आहे, काय सांगा?
हे आंदोलन नाहीये तर छत्रपतींच्या प्रती प्रेम, आदर्श, भावना आणि आमचा राजा किती मोठा आहे हे जनतेला आम्ही जनतेसमोर घेऊन आलेलो आहोत. आज आपण पाहताय तर बापूसाहेब विद्युत अवधूत अवधूत बिपुदेंचं इथे शिवपोवाडे चालू आहे. या माध्यमातून आमच्या राजाच्या बद्दलचा इतिहास इथे सांगितला जातोय. पण ज्या पद्धतीमध्ये महाविकास आघाडी याचं राजकारण करते त्या राजकारणाचा निषेध आम्ही करतो. आणि छत्रपतीपदी प्रेम, कारण प्रत्येक हिंदुस्थानाच्या मनामनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि ज्या पद्धतीमध्ये महाविकास आघाडी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे आणि काँग्रेस याचं राजकारण करू पाहत आहे त्या राजकारणाचा आम्ही निषेध करतो.
आज महाविकास आघाडीकडून गेटवे ऑफ इंडिया येथे जोडो मारो आंदोलन करण्यात येत आहे, त्याला तुम्ही काय सांगाल?
एक दिवस महाराष्ट्रातली जनता त्यांना जोडे मारल्याशिवाय राहणार नाही हे त्यांना कळून चुकलेलं आहे. त्यामुळे आता त्याचं राजकारण करण्याचं काम ते करतायत.
तुम्ही बोलतात राजकारण करण्याचं, पण ते तिकडनं बोलत जात आहे, इकडनं भाजप राजकारण करत आहे, महायुती राजकारण करत आहे.
मला वाटतं की जे छत्रपती प्रत्येकाच्या मनात आहेत त्यांचा इतिहास, त्यांचा पोवाडा तुम्ही रेकॉर्ड करू शकता. छत्रपतीचा इतिहास आहे, इथे भाषणबाजी नाही चालली आहे. आम्ही छत्रपतींबद्दल आदर, प्रेम आणि आमचा राजा किती मोठा आहे हे फक्त आम्ही लोकांसमोर नतमस्तक होऊन सांगतोय. जे घडलं ते चुकीचं होतं, त्यासाठी पंतप्रधानांनी माफी मागितली, मुख्यमंत्र्यांनी मागितली, आम्ही देखील माफी मागतो, परंतु आमच्या राजाचा आदर आणि राजाचा सन्मान आम्ही करतो.
पण महा महाविकास आघाडीकडनं बोललं जात आहे पैशाच्या जोरावरती सर्व काही केलं जात आहे, हे कुठेतरी प्रत्येकाला कसं वाटतं?
महाविकास आघाडीचा भ्रष्टाचार, पेंग्विनचा भ्रष्टाचार, महापालिकेतला भ्रष्टाचार याची श्वेतपत्रिका काढली तर महाविकास आघाडीला महाराष्ट्र सोडून पळावा लागेल. त्यामुळे त्यावर न बोलता आज छत्रपतीचा आदर आणि सन्मान आपण करूया.
आपल्याकडे आज बॅनर आणले, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नाव, उद्ध्वस्त राव, पेंग्विन राव, नाना तलीराम, भोंग्या राऊत, तसे वडे वडे ते राव असं लिहिण्यात आलं, काय सांगाल?
नाही, ही जी सर्व लोक आहेत हे राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे त्यांची खरी नावं इथे मुलांनी लिहून आणलेली आहेत. नाना तळीराम बरोबर आहे, तो तळीरामच आहे. रावत्या भोंगा, तो भोंगाच आहे. पेंग्विन पेंग्विनच आहे. त्याच्यामुळे हे जे आहे या पोरांच्या भावना आहेत आणि ज्याने महाराष्ट्राला उद्ध्वस्त केलं त्या उद्ध्वस्त रावांचं देखील आहे आणि करामती काकांचं देखील नाव आहे.
यापुढे तुम्ही कशा प्रकारे अजून उत्तर द्याल?
आम्ही उत्तर हे छत्रपतींचा आदर्श, प्रेम, त्यांनी लिहून दिलेलं रयतेचं राज्य या माध्यमातूनच देणार. या जनतेचा सन्मान, या राज्यातील जनतेला न्याय देण्याचं काम आम्ही करणार.
या जनतेला न्याय देण्याचं काम आम्ही करणार असं Prasad Lad यांच्याकडनं म्हणण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बादोडसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.